वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे देशी दारूची दोन दुकानं सुरू आहेत. गावात मजूर वर्गातील कुटुंब मोलमजुरी करून मजुरीचे पैसे कुटुंबावर खर्च न करता दारूच्या व्यसनात उडवून आपल्या कुटुंबावर बिकट परिस्थिती ओढावून आणत असल्याचे भीषण वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. दारूच्या व्यसनाधीन झालेल्या दारुड्यांकडून आपल्या परिवाराची राख रांगोळी होत असल्याने कामरगाव प्रेस क्लब व वारकऱ्यांनी कामरगाव ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा बोलावली होती. या ग्रामसभेत ग्रामपंचायत सचिव, सरपंच यांच्या उपस्थितीत गावातील दारूची दुकाने हे 1 किलोमीटर अंतरावर न्यावे अशी मागणी प्रेस क्लब कामरगाव व गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली होती. ही मागणी लक्षात घेता सभेचे अध्यक्ष व सचिव यांनी सदर देशी दारूची दुकानं गावापासून 1 किलोमीटर हलवण्यात येणार असल्याचा ठराव मंजूर केल्याचे ग्रामस्थांसमोर सांगितलेले आहे. ग्रामस्थांची ही मागणी मंजूर झाल्यामुळे ग्रामस्थ व प्रेस क्लबच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.